काय कमाल केली.
नग्न देह उपरहाटे झोंब काळे घेती बाबा, झोंब काळे घेती.
जशा झाडाला वटवाघुळ लोंबती, असे देव उरफाटे झाडाला टांगले, कपडे काढून घेतले मंत्राच्या ताकदीवर. महादेवन दत्त फक्त मोठ्या मोठ्याने हसू लागले. अशी मौज पुन्हा पाहायला भेटणार. मोठमोठ्याने हसतात आणि हसू लागले, अशी मौज पुन्हा पाहायला भेटणार नाही. बाबांना सगळे देव असे वर झाडाला वटवाघुळीसारखे टांगून दिले. जलपास्त्र, वायू अस्त्र, बसात अस्त्र.
आणि आसरा
कानिफनाथ बाबांना मनाच्या मनात हे मोठ्यानं हसल्याच्या नंतर ओळखलं की बाबा आता लय लज्जा गेली. म्हणले, मी काय करतो, असं एक गुरुला खुणवलं, मी एक एकाला काय करतो, वस्त्र नेसून येतो आणि त्याच्याकडून कान फुकून घेतो.
नग्न देह उपरहाटे झोंब काळे
घेती, झोंब काळे घेती.
विनम्र भावे नेसुनी वस्त्र मेळीवर जाते. जय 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 कानिफनाथ योगीराज मूर्ती, बाबा योगीराज मूर्ती.
पतित पावन ओवाळू तुझ सद्भावे आरती.
आरती.
आणि ही माया, ही मौज, ही मौज साधारण नाहीये. अशी मौज पुन्हा येणार नाही. म्हणून नाथ बाबांनी केलेला चमत्कार, हा साक्षात्कार तुमच्या नगरीमध्ये परत नाही होणार. होईल असा नाही होणार, हा नाही होणार. नाथ बाबाचा हा प्रसाद भेटला हरिभाऊ.